बांधकाम व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यशस्वीपणे कारकीर्द गाजवल्यानंतर उषा काकडे यांनी चित्रपटात पदार्पण केलंय. त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शनच्या अप्रितम लोगोचं अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर आणि फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झालंय. या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रोडक्शन निर्मित विकी the full of love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणा या दोघांच्या हस्ते क्लॅम्पिंग करून करण्यात आली आहे. मुंबईमधील ताज लँड्स एंड इथे सोमवारी झालेल्या या तारांकित सोहळ्यासाठी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, कोरिओग्राफर लक्ष्मी नारायण त्रिपाठी, उद्योजक संजय काकडे तसेच निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे तसेच अभिनेता सुमेध मुदगलकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीमधील दिग्गजांची या ठिकाणी स्थिती होती.
ये बहुत ही शुभ अवसर है आज और मैं उषा जी को बहुत ढेर सारे मैं शुभकामनाएं देना चाहूँगा on the launch of Usha Kakade Productions. I think जिसका लोगो रिवील इतना ड्रामेटिक हो तो आप कह सकते हैं कि ये तो सिर्फ ट्रेलर था, बहुत सारी पिक्चरें अभी भी बाकी हैं. And Usha ji has been a dear friend, a big friend of the community, has contributed through her philanthropy and so much, not only to the film industry but so much around her, and supporting children, health and education. She has really emerged victorious and बहुत सारा आपको, ढेर सारा आपको प्यार, आपको स्नेह, आपको बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको.
4-5 वर्षापूर्वीच मला ही कल्पना डोक्यात आली होती, परंतु मी खूप सर्च केला याचा. कन्स्ट्रक्शनमध्ये तर मी 18-19 वर्ष काम करत आहेच आहे, परंतु ते करता करता मी असा विचार केला की हे करत असताना मी सगळ्या सेलिब्रिटींमध्ये जात होते, उठत होते, बसत होते. मग मी प्रत्येकाचे निर्णय घेतले. करण सरांचा घेतला, मनीष सरांचा घेतला आणि मग ते मला म्हणाले, बिंदास, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही करा. आता 7 चित्रपट आपले पुढे येत आहेत आणि पहिला हा विकी ऑफ the love हा पिक्चर आपला फर्स्ट I think 5 मंथ्समध्ये रिलीज होऊन जाईल.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.